हाय हॅलो नमस्कार, मी Sanjivani Kayande स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉग
ਭੁੱਲਦੇ ਗੱਡੀ ਨੀਵੀਂ ਜੀ ਕਰਾ ਕੇ ਬਾਈ ਇੰਚੀ ਦੇ ਪਵਾ ਕੇ ਟਾਇਰ ਘੁੰਮਦੇ ਨੀ ਤੇਰੇ।
मध्ये. तर कशा आहेत सगळे? I hope सगळे मस्त मजेत असतील. तर आम्ही चाललो आहे आज आमच्या भाषेच्या घरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर निघलो आहे आम्ही आता खूप दिवसानंतर बाहेर, असं खूप भारी वाटत आहे. तर आता चाललो आहे आम्ही भाषेच्या इथे. तर खूप दिवसापासून या या म्हणत होत्या, तर आहोंना आज सुट्टी आहे, तर चला म्हणलं आपण जाऊन येऊ त्यांच्या घरी. खूप दिवसाचं बोलवत आहेत म्हणलं ते आपल्याला.
जय मावशी सोडायला जायले का?
तर बघा आम्ही कुठं आलेलो आहे, आमच्या भाषेच्या घरी आलेलो आहे. तर भाषी बघा आमच्या चपात्या करत आहे. मला करू द्या म्हणलं तर करू द्या ना.
नाना कोण फोन उचला ना का?
बघा किती भारी चपात्या करतायत. तर
आपले बाबा कोण फोन उचला ना?
मस्त पनीरची भाजी वगैरे केलेली आहे, भात, परत खीर मस्त भारी केलेली आहे.
काय बोलायचं, आम्हाला नाही बोलता येत.
बोला बोला बोला, लय भारी बोलतात, लय झकास बोलतात माहिती का, लय भारी बोलतात.
तुम्हीच बोला.
पण ब्लॉग मध्ये बोलत नाही, लाज वाटते द्यायला बोलायला. ब्लॉग मध्ये कोणीच बोलत नाही, मीच एकटी बोलते.
मी जर बोलले तर तुमची पब्लिक तुम्हाला अनसबस्क्राईब करून टाकायची डायरेक्ट.
खरंच लय भारी बोलतात, पण लाजतात थोडंसं. जाऊ द्या, बोलन सवय लागली, सवय लागते ना माणसाला, सवय लागली की बोलतो. मस्त चपात्या करतायत. हे बघा तरतरीत मस्त लगे याची भाजी केलेली आहे. चमचा याच्यातला
काय
मस्त पनीरची भाजी आहे बघा किती भारी केलेली आहे. तर्रीच मस्त लाल लाल चटक. याच्यात भात केलेला आहे कुकरमध्ये. इथं मस्त खीर केलेली आहे. हात जळाला माझा. मस्त स्वयंपाक करतात आमच्या भाशी,
बाकी आपण कसं काय नव्हतं लागला आज आता तू नेट बंद होतं काय सोनूबाईच्या याच्यावर लावला म्हणून चला आता यायला बोला.
लयच भारी स्वयंपाक करतात. हे बघा त्यांचं घर खूप भारी आहे. हे किचन रूम आहे त्यांची मस्त. बघा त्यांचं देवघर किती भारी आहे, खूप भारी आहे.
नाही स्वयंपाक सुरू आहे.
इकडं बेडरूम आहे त्यांची.
त्यांच्या मामी येईल तर मग स्वयंपाक करू राहिल्या त्या.
मस्त हॉल आहे त्यांचा, खूप मोठा हॉल आहे. इकडं मस्त फोटो लावलेले आहेत, मस्त पी ओ पी वरती बघू शकता तुम्ही.
तर मग त्याच्यामुळे आ
बघा किती भारी पी ओ पी आहे, तर भारी हॉल आहे त्यांचा मस्त,
चांगली बरी आहे तशी.
खूपच भारी आहे. हे बाहेरचं वातावरण. हा किचन वटा आहे. बघा किती फास्ट चपात्या करतायत.
या जेवायला सगळ्यांनी, मस्त गरम गरम चपात्या खायला, पनीरची भाजी मस्त.
गॅस.
तर चला गाईज, आपण जेवण करणार आहे. मस्त ताट वगैरे बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, इथं कांदा वगैरे, इथं चपाती, मस्त भात, मस्त याची भाजी पनीरची, मस्त खीर केलेली आहे शेवायची. मस्त आता जेवणार आहे. तुम्ही पण या जेवायला सगळ्यांनी. आता आम्ही पण जेवण करतो. तुम्हाला video आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पडतील. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. घ्या काळजी सगळ्यांनी.